तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे The Advance Farming या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर. आज आपण गहू पिकाबद्दल म्हणजेच गहू पिवळा पडणे, गव्हाला मर लागणे, तसेच मावा, तुडतुडे, आळ्या यांच्यापासून बचाव कसा करायचा याबद्दल आज आपण व्हिडिओ घेऊन आलेले आहोत. तर एक नंबरला घ्यायची आपल्याला नोवा कंपनीची संजीवनी. हे एक अँटीफंगल वॉटर सोल्युबल फर्टिलायझर असून हे गहू पिवळा पडणे, गव्हावर मर येणे तसेच गव्हावरील सर्व रोगावर संजीवनी हे एक रामबाण उपाय आहे. याचा वापर 10 ते 15 ग्राम प्रतिपंप असा आहे. जर गहू जास्त पिवळा झाला असेल तर 15 ग्राम वापरावे व गहू माध्यम पिवळा झाला असेल तर कमीत कमी 10 ग्राम वापरावे. आधी पाणी देऊन 2 दिवसानंतर फवारल्यास हे अत्यंत उपयुक्त ठरते व याचा जो काही रिझल्ट आहे तो आपल्याला लवकर दिसून येईल. 2 नंबरला घ्यायचं आहे आपल्याला मारीगोल्ड म्हणजेच गॅस पॉयझन. हे मावा, तुडतुडे, कीटक, आळ्या इत्यादी मारण्यास मदत करते व याचा 40 ते 50 मिली प्रतिपंप असा वापर असतो. मारीगोल्ड हे गॅस पॉयझन वापरल्यास आपल्याला शेवळ्या किंवा दुसऱ्या अळीनाशक वापरण्याची गरज नाही. विशेष म्हणजे हे गव्हातील पोंग अळीवर अत्यंत उपयुक्त ठरते व अळीचा पूर्णपणे नाश करते. तर शेतकरी मित्रांनो, अधिक माहितीसाठी कास्तकार कृषी सेवा केंद्र, कारंजा रोड, शेलू बाजार, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम येथे अवश्य भेट द्या. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.